भारतीय जनता पक्षातून शिवसेनेत येते आहेत दुसऱ्या कोणाला गुजराती समाजाचे लोक आपल्याकडे येत आहेत त्याचं कारण राष्ट्रवादीकडे त्याचं कारण सध्या जो काही अंदाजून कारभार महाराष्ट्रामध्ये आणि देशात चाललेला आहे तो फार भया दायक गेले काही दिवस आपण सगळे त्यांना पाहत आलेलो आहोत भारतामध्ये भाजपा पेपर मध्ये जरी कोणी दिलेलं नसलं तरी सगळं हे काही कालच एका मंत्र्याचा राजीनामा झालेला आहे आणखी एक मंत्री जाच्या वाटेवर आहेत पण मुख्यमंत्री त्यांना पांघरून घालत आहेत ते फार विचित्र विचित्रात ठीक आहे राजकारणासाठी माणसं लागतात पण ती माणसं कशी पाहिजे कोणतं सुद्धा चालतील ड्रग्ज व्यवहार करणारे सुद्धा चालत आहेत आणि ज्यांचं नाव ड्रग्जच्या संपूर्ण प्रार्थनाशी जोडलं जात ते कोण आहेत तुमच्यामध्ये बातमी आली की नाही ठाण्याची व्यक्ती आहे रिक्षावाला रिक्षावालाचा भाव आता त्या भावाला सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न होतोय आणि कोणतं राज्य कोणासाठी राज्य मी जर त्यांच्या गेल्या आपण म्हणजे पाच त्याच्या आधीचं जे काही विधिमंडळाचं अधिवेशन झालं त्या अधिवेशनात डान्सबादचे पुरावे बाहेर काढले अवैध मार्गाने उत्तर चालले खाणीचं ते बाहेर काढतात सगळं पुरावेशी बाहेर काढतात आता सुद्धा हा ड्रग्जचा जो काही कारखाना आहे तो आपल्या सुस्माताईनी राजोपंत्री पुरावे निश्चित जनतेसमोर आणला तरी देखील मुख्यमंत्री त्याची दखल घ्यायला तयार आहेत गृहमंत्री आहेत अगदी केंद्रीय मंत्री सुद्धा त्यांच्याकडे सुद्धा आपण हे आता निवेदन देतो आहोत काय करते ते बघायचं आणि मग मी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कोणत्याही जाती बाकी धर्माची असाल आपली मुलं आपली म्हणजे सगळ्या महाराष्ट्राची मुलं जर असलेल्या पदार्थाच्या आहारी जाणार असतील तरी देखील आपण त्यांना वाचवणारा आणि ते घरी करण्याला मत करणार आहोत करणार आहोत का मत देणार आहोत का आणि आपल्या मुलाबाळांचं आयुष्य हे त्यांच्या हाती देणार आहोत का हा ज्याचा त्यांनी विचार करायचा आणि म्हणून मी या गुंतगीचं स्वागत करतो करतो आहे मी या जाण्यासाठी तुम्ही अत्यंत योग्य वेळेला मध्यमामध्ये प्रवेश केलेला आहे तर तुमच्या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या माध्यमातून अजूनही ज्यांचे डोळे उघडले गेलेले नाहीत त्यांचे डोळे उघडले जाते अपेक्षा व्यक्त तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय